काय प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला आणि अद्वैत हे खूप खुश असतात. अद्वैतपेक्षा कला खूप खुश असते, कारण तिला समानतेचे सर्व पॉईंट्स अगदी जास्तच मिळालेले असतात. दोघांमध्ये ज्या काही समानता असतात ती त्या कॉलममध्ये लिहित असते. ते म्हणजे कुटुंबाविषयी दोघांना वाटणारं प्रेम आणि कुटुंबासाठी वाटेल ते करण्याची असणारी दोघांचीही तयारी, ही समानता तिला मिळालेली असते व ती कॉलम पूर्ण करत असते. अद्वैतला मात्र खूप इरिटेट होत असतं. तो चिडतो आणि तिला म्हणतो की खरे जरा हे तू अतिच करत आहे. कला म्हणते की तू गप्प बस, मला माहिती आहे उगाच वेडेपणा आहे, काही बोलू नकोस तू. चांदेकर अरे ऐक ना, पत्रिकेसाठी जे काही कलर्स तू निवडलेत ना, खरंच खूप मला आवडले. त्यावरती अद्वैत हसून म्हणतो ऑफकोर्स आवडणारच, मी कोण आहे आणि हे सर्व कोणी निवडलं. त्यावरती कला म्हणते की हो ना, मला खरंच खूप आवडलं. अद्वैत म्हणतो thank you, thank you so much. आता कला पुढे म्हणत असते की चांदेकर अरे मला आणखीन एक आपल्यातील साम्य सापडले आहे. आणि ती लगेच समानता या रकान्यापुढे लिहिते की आपल्या आवडीनिवडीसुद्धा अगदी सारख्याच आहेत. आपले आवडणारे रंग चांदेकर आपल्याला एकमेकांचे निवडलेले रंगसुद्धा आवडतात आणि तसेच आपल्याला एकमेकांची संगतसुद्धा खूप आवडते. हो ना, बघणारे समानतेचा रिकाणा संपूर्णपणे भरत आलेला आहे. कला बिचारी खूपच खुश असते, कारण अद्वैत आणि तिच्यामध्ये किती साम्य आहे हे शेवटी तिने त्याला दाखवून द्यायचं ठरवलेलं असतं व त्याप्रमाणे तिला सर्व पॉईंट्स मिळत असतात. मी तुला म्हटलं होतं की आपल्यातील समानता मी तुला दाखवून देईन. चांदेकर तुझं अगदी त्या सशासारखं झालं आहे, गोष्टीमधला सशासारखं झालं आहे, जो कसा उड्या मारत मारत अगदी पुढे जातो आणि झोपी जातो, अगदी आगाऊपणा करत तो पुढे गेलेला असतो आणि कासव बिचारा आपला हळूहळू जातो आणि शेवटी शर्यत तोच जिंकतो. तसंच आहे आपलंसुद्धा, आपल्यासुद्धा शर्यतीमध्ये अगदी तू ससा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो बघूयात, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये आता मला वेळ वाया घालवायचा नाही, आपल्यासाठी पत्रिका देण्यासाठी जायचं आहे, माझ्या भावाचं लग्न आहे, मला उशीर होतोय.